उत्तर सोलापूर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार युनियनच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलंय. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची पिळवणूक होत असल्याचा आरोप या आंदोलनकर्त्यांनी केला आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार युनियनच्या वतीने बेमुदत उपोषणाचे हत्यार उपसण्यात आलंय. या मागण्यांमध्ये कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तके, राहणीमान भत्ता, थकीत वेतन, ग्रामपंचायतीकडून मिळणारे 50 ते 57% वेतन या आणि इतर अन्य मागण्यांच्या पूर्ततेसाठी आमरण उपोषणाचा मार्ग तालुका आघाडीकडून स्वीकारण्यात आलाय. जर या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन उभे करू असा इशारा देखील याप्रसंगी देण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद नगर परिषद युनियनच्या वतीने, उत्तर सोलापूरच्या वतीने आम्ही आज आमरण उपोषण करण्याचा निर्धार घेतलेला आहे. कारण आमच्या कर्मचाऱ्याच्या मागण्या, आता स्थानिक लेवलच्या मागण्या आणि शासनाकडून आलेल्या जे योजना आहेत की बाबा शासनाचा जे GR लागू झाला आहे त्या GRच्या अंमलबजावणी होत नसल्यामुळे आज आम्ही आमरण उपोषण करण्याचं ठरवलं आहे. विशेष म्हणजे आमच्या आज कर्मचाऱ्याचे 50% 75% वेतन दिला जात नाही. थकीत वेतन काही कर्मचाऱ्याचं दिवाळीपासून वेतन अद्यापपर्यंत आलं नाही, त्याच्यावर कुठलाही तोडगा काढत नसल्यामुळे आज आम्ही ती बी त्या संदर्भात आम्ही उपोषण करायचा निर्धार घेतला. परत आमच्या सेवा पुस्तक कर्मचारी भरले जात नाहीत, आमच्या कुठल्या कर्मचाऱ्याचे विमा उतरला जात नाही आणि आमच्या कुठल्याही कर्मचाऱ्याचे सेवा पुस्तके जे आत्मा आहे ती भरला जात नाही. कारण जे आज राहणीमान भत्ता म्हणून जे आम्हाला जे 15,000 म्हणून जे नेमणूक पगार दिली जाते, शासनाकडून येणारा कुणाला 7,000 येते, कुणाला 3,000 येते, कुणाला 5,000 रुपये पेमेंट येते, उर्वरित रक्कम राहिलेली ग्रामपंचायत दिली जात नाही. यासाठी आम्ही आमरण उपोषण करत आहोत.
काय पुढची आंदोलनाची दिशा कशी असणार आहे?
जोपर्यंत इथनं मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहील.
सोलापूर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक व प्रलंबित मागण्यासाठी आज उत्तर सोलापूर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीसमोर आमरण उपोषण सुरू केलेले आहे. प्रशासनाला अनेकदा संघटनेच्या वतीने आंदोलन मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही निवेदनं दिलेली आहेत, परंतु प्रशासन अजिबात लक्ष देत नाही. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध शासन निर्णय व प्रलंबित प्रश्न सोडवले जात नाहीत. अतिशय प्रशासनाचा कारभार ढिसाळ झालेला आहे. त्वरित प्रशासनानं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावे, अन्यथा यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर केलं जाईल.